नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. उदे ग आंबे उदे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता ऋषीमुनींना सहस्रार्जुन म्हणत असतो की तुम्ही सगळे ऋषीमुनी आमच्या पुढे अगदी कमजोर आहात. तेव्हा मात्र ऋषीमुनी चिडतात आणि पुढे तो म्हणतो की या पृथ्वीचे अधिपती आहोत आम्ही आणि तो जमदग्नी तर आमच्या पुढे टिकणार सुद्धा नाही. तेव्हा ऋषीमुनी खूपच चिडतात आणि ते म्हणतात की जमदग्नीच्या पुत्राच्याच हातून तुझा वध होईल, हा माझा श्राप आहे तुला. आणि त्यामुळे आता अधिपतीची बायको घाबरते आणि ती मात्र तिच्या सैनिकांना आदेश देते की आत्ताच्या आत्ता जमदग्नीच्या आश्रमामध्ये प्रवेश करा आणि आत्ताच जन्मलेल्या त्यांच्या बाळाचं अपहरण करा. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.